नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपला आवडता युट्यूब चॅनल मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम ठाणे शहरचा आज कट ऑफ लागलेला आहे पोलीस भरतीचा, ते तुम्ही पाहून घ्या. अं, त्या संदर्भ फायनल कट ऑफ संदर्भात मी व्हिडिओ उद्या परवा टाकून दिला लक्षामध्ये. मित्रांनो, आज घेऊन आलो परत एकदा जिल्हा न्यायालय पोलीस सॉरी जिल्हा न्यायालय भरतीची आजची जी अपडेट आहे. आज स्वच्छता आणि चापल्य चाचणीच्या विद्यार्थ्यांची नाशिक असेल, परभणी असेल, या ठिकाणी ठाणे असेल, अनेक ठिकाणी स्वच्छता आणि चापल्य चाचणी झालेली. मात्र काल जी स्वच्छता आणि चापल्य चाचणीचा जो पहिला दिवस होता त्या पहिल्या दिवसामध्ये काही विद्यार्थ्यांचा आपल्याला संपर्क साधण्यात आला होता. मात्र त्याच्यामध्ये जे सांगितलं ते आणि आज जे सांगण्यात आलं ते फार मोठा बदल या ठिकाणी आहे. आज आपल्याला काय काय विद्यार्थ्यांकडून ऐकायला भेटणार आहे, काय काय सांगायला भेटणार आहे ते सगळं मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. या ठिकाणी आमचाच विद्यार्थी होता, तो आज नाशिकला होता. त्यांनी नाशिकला नाही, हा माझा विद्यार्थी एक मिनिट, हा राऊत प्रदीप रूपवते माझा विद्यार्थी, तो आज नाशिकला होता. नाशिकला त्याची स्किल टेस्ट झालेली आज आणि त्या स्किल टेस्टचा अनुभव त्याने आपल्याला सांगितलेला आहे, कशा पद्धतीने स्किल टेस्ट झाली काय. तुम्ही पण नीट ऐकायचे, व्यवस्थित ऐकायचे, शेवटपर्यंत ऐकायचे, चांगले कान देऊन ऐकायचे आणि व्यवस्थित ऐकायचे आणि त्याच दृष्टीने उद्या जायचे आणि तसंच जायचे. आलं लक्षामध्ये? कारण का स्किल टेस्ट सगळ्यांच्या सुरू झालेला आहे. पंधरा ऑगस्टच्या आत स्किल टेस्ट होऊन जातील, मुलाखती होऊन जातील आणि सोळा ऑगस्ट पासून तुमच्या लिपिकच्या प्रक्रिया चालू होतील. ओके, नाशिक येथे सर माझी स्वच्छता आणि चापल्य चाचणी झाली असं त्यांनी मला सांगितलंय. पाच फूट बाय तीस फूट अंदाजे, म्हणजे पाच बाय तीस फूट अंदाजे एक पार्किंग होती. तत्पूर्वी एक काम करा बरं, माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर आहे, जे नवीन विद्यार्थ्यांनी त्याला व्हॉट्सअपला एस एम एस करा. आणि दुसरी गोष्ट, नवीन न्यायालयाची भरती परत अकरा हजार पदांची न्यायालयाची भरती होणार, त्यासाठी सुद्धा आपलं मार्गदर्शन तुम्हाला कंटिन्यू राहणारच आहे. त्यासाठी चॅनलला सर्वांनी लगेच सबस्क्राईब करा. घ्या बरं करून टपक्यात जा, तिथं वर दाबा लाल बटन आहे ना, घंटी पण वाजून द्या, ऑल करा नोटिफिकेशन. ओके ठीक आहे. पाच फूट पाच बाय तीस फूट म्हणजे पार्किंगची जागा साफ करायला सांगितली होती आणि ही पार्किंगची जागा साफ करायची सांगितली, ती चाचणी तब्बल एक तास चालली होती. पार्किंगची जागा वगैरे साफ करायला लावली होती. त्याच्यानंतर माननीय न्यायाधीश यांनी गुण प्रदान केले, न्यायाधीशांनी गुण प्रदान केले, पण त्यांना ते सांगितलं जात नाही, त्यांच्या समोर केले असतील. न्यायाधीशासमोर पक्षकार व त्याचे वकील यांचा पुकारा करण्यास लावले, पुकारा करायला लावला होता. पुकार बघा, नाशिकला पुकार होता, ठाण्याला पुकार नव्हता, परभणीला सुद्धा पुकार होता, नाशिकला पुकार होता. त्याच्यानंतर न्यायाधीश यांनी त्यांच्या डायसवरून, डायस असतो माहिती ना, डायसवरून त्यांनी सांगितलेले पुस्तक आणण्यासाठी सांगितले होते. त्यांनी सांगितलेले जे पुस्तक आहे ते पुस्तक त्यांनी आणण्यासाठी त्यांना सांगितलं होतं की हे पुस्तक घेऊन या, ते पुस्तक घेऊन या, ह्या ह्या नावाचं पुस्तक घेऊन या. त्यानंतर त्या कपाटात ते पुस्तक आहे, ते पुस्तक तिथून काढून आणा, ते कशा आणता, कसे जाता, कशा पद्धतीने कपाट उघडता, कशा पद्धतीने तुम्ही हे धरता, हे सगळं त्याच्यामध्ये होतं. त्याच्यानंतर शिक्षण काय आहे तुमचं सध्या, काय शिक्षण आहे हे विचारलं, शिक्षण किती झालेलं आहे, त्यानंतर काय करताय सध्या, आता प्रेझेंटमध्ये तुम्ही वर्तमान काळात काय करताय, इथं तुम्ही आम्ही नोकरी देऊ शकतोय, तुम्हाला संधी देणार आहे, पण तुम्ही काय करताय हे पण त्या ठिकाणी विचारलेलं आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला पारेकरी, पोलीस वगैरे सगळे असतात, बंदोबस्तामध्ये सगळ्या गोष्टी होतात तुमच्या, त्यामुळे कोणी मोबाईल नेणे, विचित्र फोटो काढणे, याचा फोटो काढ, फोटो काढ, सेल्फी, न्यायालय चापल्य चाचणी असे सेल्फी वगैरे काही काढायचं नाही, तिथं सगळे असतात. आलं लक्षामध्ये. हा होता आमचा विद्यार्थी. त्याच्यानंतर आमचा दुसरा विद्यार्थी होता स्किल टेस्टसाठी दीपक राऊत, का जो परभणीचा, परभणीला त्याची स्किल टेस्ट झाली, त्यांनी पण त्याचा अनुभव शेअर केलेला आहे. मला सांगितलंय की सर आज जिल्हा न्यायालय शिपाई परभणी या ठिकाणी माझी स्किल टेस्ट झाली. तर त्या स्किल टेस्टमध्ये त्याला काय काय विचारलं गेलं, काय काय करायची वेळ आली, काय काय केलं, ते सगळं आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यांनी सांगितलं का सुरुवातीला रोल नंबरनुसार ग्रुप पाडले, एका ग्रुपमध्ये वीस मुलं होते, ठाण्याला एका ग्रुपमध्ये पंधरा का दहा मुलं होते, नाशिकला दहा मुलं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी ज्याचं त्याचं वेगळं असतं, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धती अवलंबली जाते. लक्षात ठेवा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. त्यानंतर त्यांचे ग्रुप पाडले, सर्वात प्रथम रोल नंबरनुसार जे ग्रुप पाडले, वीस वीस पोरांचे ग्रुप पाडले. ग्रुप पाडल्यानंतर त्यानंतर त्यांनी सविस्तर माहिती दिली, सांगितलं काय करायचंय काय नाही करायचं सगळं सांगितलं. त्यानंतर पहिल्यांदा हॉल साफ करायला लावला, एक हॉल साफ करायला दिला दहा दहा जणांच्या ग्रुपला. हॉल साफ केल्यानंतर हॉल साफ झाल्यावर त्यांनी सर्व झाडू वगैरे जागेवर नेऊन ठेवण्यास सांगितले. हॉल साफ केला, हॉल साफ केल्यानंतर सर्व झाडू वगैरे त्यांनी काय केलं, जागेवर नेण्यास सांगितले. ज्यांची ज्यांची बाकी आहे अजून स्किल टेस्ट त्यांनी नीट पहा, नीट समजून घ्या. आणि लक्षामध्ये. त्याच्यानंतर तेवढं झाल्यानंतर त्यांनी हातपाय धुवून या, हातपाय धुवून या सांगितले आणि रांगेमध्ये उभं राहायला सांगितलं. हा लक्षामध्ये हातपाय धुवून या सांगितलं, रांगेमध्ये उभं राहायला सांगितलं. त्यानंतर थोड्या वेळाने एक कागद आणून त्यावर वकील आणि आरोपी यांची नावं कुठं आणि कसं आहे याबद्दल सांगून पुकार द्यायला सांगितलं. वकील आणि आरोपी यांची नावं कसे आहेत, कुठं असतात, काय वगैरे, आरोपी कोणता, वकील कोणता, त्या कागदावरची नावं वगैरे त्यांना विचारले कशा पद्धतीने काय, आणि पुकार द्यायला लावला होता. पुकार द्यायला लावला असताना लक्षात ठेवा, पुकार देताना जे दिला स्किल टेस्ट फक्त तीस मिनिटांमध्ये संपून गेली. यांची स्किल टेस्ट सगळी तीस मिनिटात संपली. तिथे एक तास पार्किंग साफ करायला लावली, यांची तीस मिनिटात संपली, काहींची वीस मिनिटात, काहींची दहा मिनिटात संपते. ग्रुप जसं आहे जसं क्राऊड आहे, आणि हे सगळीकडे सारखं शेड्यूल नाही, प्रत्येक न्यायालयामधलं शेड्यूल हे सेम नाही किंवा सारखं नाही, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा बदल याच्यामध्ये असतो. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं काही एवढं बारकाईने किंवा किचकट पद्धतीने स्किल टेस्ट झालेली नाही, म्हणजे असं त्यांनी सांगितलं, म्हणजे झाली असं पण त्याला सोपी गेली असेल, किचकट असते पण तो बोलला का सोपी गेली मला किंवा किचकट आहे. पुकार देताना सर्वांनाच अडचणी आहेत, कारण कोणालाच व्यवस्थितरित्या देता येत नाही. लक्षात ठेवा, पुकार देताना आपल्याला फर्स्ट टाइम पुकार द्यायचा असतो, याच्या आधी का आपण पुकार दिलेला नसतो, याच्या आधी आपण पुकार फक्त व्हॉट्सअपला मेसेज दिलेला असतो. ही इथं डायरेक्टली तुम्हाला पुकार द्यायचा असतो. पुकार देताना एक गोष्ट अशी की पुकार देताना अनेक अडचणी निर्माण होतात, काही जण लाज लाज लाजतात, काही जण कसं आरडू, ओ कसं आरडू, काय करू वगैरे लाजतात, मात्र असं काही नाही. आलं लक्षामध्ये, बिंदास नोकरी पाहिजे असेल तर बिंदास आरडायचं. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर फक्त एक आहे बरं, पुकार देणाऱ्याचा आवाज ठणठणीत असावा, हे लक्षात ठेवा. हदर पदारे असं थोडा आवाज ठणठणीत, तुम्ही म्हणजे गणेश सर पधारे असं नाही, आवाज एकदम ठणठणीत असावा. त्याच्यानंतर कारण पुकार जो आहे हा कोणालाच व्यवस्थितरित्या देता आलेला नाही स्किल टेस्टमध्ये. तुमच्या ज्या चापल्य चाचणीमध्ये जो पुकार द्यायला लावला तो व्यवस्थितरित्या कोणालाही देता आला नाही. त्यानंतर आणि दुसरी गोष्ट म्हणजे फक्त आवाज ठणठणीत असावा, बाकी तुम्ही काय आणि कोणाचं नाव घेता हे त्यांना सुद्धा माहित नसतं आणि तुम्हाला सुद्धा माहित नाही. तुम्ही तुम्ही कोणाचं नाव घेता आणि काय नाव कोणाचं घेता हे महत्वाचं नाही, कोणाला आवाज देता हे महत्वाचं नाही, फक्त तुमचा आवाज कसा आहे, तुमचा पुकार कसा आहे हे त्या ठिकाणी फार अतिशय महत्वाचं असतं. त्याच्यानंतर म्हणजे त्या कागदावर भरपूर नावे असतात, ते काग पुकार द्यायला त्या कागद देतात तुमच्याकडे, त्या कागदावर भरपूर नावं लिहिलेले असतात, तुम्हाला व्यक्तींचे नावं असतात कोणत्या एक्स वाय झेड, आणि त्यातलं कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊन तुम्ही पुकारायचंय. मग तुम्हाला जर एखादा चांगल्या व्यक्तीचं नाव जर अवस असेल, स्पष्ट उच्चार होतात, काही तोतले असतात, बोबडे असतात, थोडं जर रवी वगैरे किंवा असे काही उच्चार तर घ्यायचे नाही, आलं लखन वगैरे, तर तुम्ही जे जे सोपं आहे ते नाव पाहायचं आणि तेच नाव असं भलं मोठ्याने पुकारायचं. आलं लक्षामध्ये. त्यानंतर ह्या पद्धतीमध्ये स्किल टेस्ट झाली. त्यानंतर ठाण्याची स्किल टेस्ट सुद्धा आज झाली. ठाण्याला कालच्या घडीला जे होतं फक्त हॉलमध्ये दहा दहा पंधरा पंधराच्या गटाने पाठवले आणि क्लिनिंग करायला लावलं होतं, जास्त काही ठाण्यामध्ये नव्हतं. सेम तसंच आजचं पण ठाण्यामध्ये काही जास्त प्रमाणामध्ये कुठल्याच प्रकारे काही नव्हतं. लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांची उद्या स्किल टेस्ट आहे त्या सर्व माझ्या विद्यार्थ्यांना स्किल टेस्टसाठी स्वच्छता आणि चापल्य चाचणीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. मात्र एक लक्षात ठेवा, कुठल्याही परिस्थितीत न डगमगता न हलता, फक्त पहिल्या दिवशी गडबड झाली होती सगळ्या मुलांची, कारण का नवीन होते, पहिलाच दिवस होता, माहिती भरपूर दिली होती हारदे सरांनी, माहिती सांगितली भरपूर होती, परंतु मी तुम्हाला माहिती दिली होती, तुम्हाला प्रत्यक्षात करायचं होतं, त्याच्यामुळे थोडी गडबड झाली. पण आता मुलांना एक मनात भीती निर्माण जी होती ती थोडीशी कमी केलेली आहे. आम्ही आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन देऊन तुम्हाला त्या भीती संदर्भात कमी केलेलं आहे, त्याच्यामुळे एवढी काय अडचण तुम्हाला आता येईल असं मला काही वाटत नाही. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे उद्यापासून ज्या काही स्किल असतील बऱ्याच जणांच्या चालू आहे, नगरची बारा तारखेला स्किल आहे, वन डे सगळा शो आहे, वन शो, त्याच्यामुळं ते सर्वांनी व्यवस्थित जा, व्यवस्थितरित्या ते सर्व काही करा स्किल टेस्ट. आलं लक्षामध्ये, ठीक आहे. आणि माझे पोलीस भरतीचे विद्यार्थ्यांचे पेपर पण आहेत, त्यांनी पेपरकडे चांगलं लक्ष द्या. आणि भरतीची जर तयारी करत असाल तर आपण तुमच्यासाठी मित्रांनो घेऊन आलेलो, तुम्हाला पण माहिती आहे की आपण तुमच्यासाठी फक्त पंचवीस रुपयात महाराष्ट्रातली सगळ्यात स्वस्त टेस्ट सिरीज असणार मित्रांनो, हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमी आयोजित चालू घडामोडी टेस्ट, सर्व परीक्षांसाठी उपयोगी प्रामाणिक अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रामाणिक प्रयत्न आहे आमचा, फक्त पंचवीस रुपयामध्ये मित्रांनो. आणि तुम्हाला एकदा रजिस्ट्रेशन केलं का जोपर्यंत तुमचे सर्व पेपर होत नाही तोपर्यंत अमर्यादित टेस्ट आहे. म्हणजे तुम्ही म्हणेल सर माझा पुढच्या वर्षी एक पेपर आहे भाऊ माझा, तरी पुढच्या वर्षापर्यंत तुम्हाला ती टेस्ट सिरीज भेटणार फक्त पंचवीस रुपयामध्ये चालू घडामोडीची. आणि न्यायालयवाले सुद्धा लावा ही टेस्ट सिरीज, कारण न्यायालयाची सुद्धा भरती होणार आहे लवकरच. आणि लक्षामध्ये अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्स तिथं पण आहे, दिसतो ना, nine seven double six eight five three six seven five, त्या मोबाईल नंबरवरती मला संपर्क करा. म्हणजे सर्वच करा, ज्यांच्याकडे आपल्या संपर्कात आहेत सर्वजण करा, ज्याला घ्यायची ते तर कराच, पण ज्याला नाही घ्यायची ते पण करा. लक्षामध्ये. त्यानंतर एक मिनिट, त्यानंतर पुढे बघा परत आपली ऑनलाईन टेस्ट सोबतच एक ऑनलाईन टेस्ट सोबतच ऑनलाईनच टेस्ट सिरीज आहे, पण ही टेस्ट सिरीज शंभर मार्काची. आगामी होणारे जे पेपर आहेत आपले पोलीस भरतीचे, आगामी होणारे जे तुमचे रायगड असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, ठाणे पुणे ग्रामीण असेल, त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची टेस्ट सिरीज असते. भव्य जम्बो टेस्ट सिरीज स्वप्न खाकीचा सराव पेपर दोन हजार तेवीस चोवीस आपण तुमच्यासाठी घेऊन आलो. हारदे सर संचालित ही टेस्ट सिरीज आहे. शंभर प्रश्नाचं स्पष्टीकरण असणार आहे. विशेष म्हणजे आता झालेल्या सर्व प्रश्नांचं त्याच्यामध्ये विश्लेषण असणार आहे, सर्व प्रश्न त्याच्यामध्ये ऍड असणार आहे आतापर्यंत झालेले पेपर. आणि अजून विशेष म्हणजे की की जे पिंपरी चिंचवड असेल, जे विशेष विशेष जे आहे त्या जिल्ह्यासाठी जे विशेष आहे ते पण आपण त्याच्यामध्ये ऍड करतोय. ही सुद्धा टेस्ट सिरीज तुम्ही लावू शकता. दीडशे रुपये फी, याची फी बाकी दीडशे रुपये आहे. ही दीडशे रुपयामध्ये मुंबईचा पेपर शेवटपर्यंत होईपर्यंत हे दीडशे रुपयामध्ये असणार आहे. आणि चालू घडामोडीची कव्हर पण तुम्हाला पाहिजे तोपर्यंत चालू घडामोडी टेस्ट सिरीज असणार आहे. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने आपण आज जिल्हा न्यायालय आणि याच्या संदर्भातली चर्चा केली. आणि जे जे विद्यार्थ्यांना स्वच्छता चापल्य चाचणी बाकी आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी न चुकता स्वच्छता चापल्य चाचणीला जायचं आहे. लक्षात ठेवा, स्वच्छता चापल्य चाचणी व्यवस्थितरित्या द्यायची आहे आणि स्वच्छता चापल्य चाचणीवरच तुमचं या ठिकाणी स्किलवरतीच तुमचं निवड यादी ही लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना लेखीला चांगले मार्क आहेत, साहजिक आहेत, तेच विद्यार्थी आघाडी मारतीलच, त्यात काही विषय नाही. इव्हन शिपाई आहेत तरी, कारण शिपायाची कौशल्य चाचणी सगळी तुमच्या हातामध्ये आहे. लिपिकचं वेगळं आहे, लिपिकला काही नाही मस्त मार्क आहे छत्तीस आहे, पण टायपिंगला जर फेल झाला मराठी तर काही विषय नाही, तो तिथं स्पर्धेतून बाद होतो. मात्र इथं तसं नाही, इथं तुम्ही स्पर्धेतून बाद होणार आहे का नाही हे तुम्ही सांगूच शकत नाही. जोपर्यंत फायनल लिस्ट लागत नाही तोपर्यंत तुम्हालाही कळणार नाही तुम्ही स्पर्धेतून बाद आहे का नाही. दुसरी गोष्ट, आज भंडारा का गोंदिया, भंडाऱ्याची I think भंडाऱ्याची गोंदियाची कुठली तरी मुलाखतीची यादी लागली, कुठलेच मार्क डिस्प्ले करत नाही. तुम्हाला डायरेक्टली सांगितलं जातं तुम्ही पात्र आहात, तेवढी यादी लागतील तेवढ्याने जायचे, तुम्हाला मार्क याचा अर्थ कमी पडले असं आपण समजून घ्यायचं. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, चालतंय, भेटू आपण परत उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये ठाणे शहरचा कट ऑफच्या फायनल संदर्भात घेऊन. आणि उद्या पण आज आणि उद्या जे काही दिवसभरात जे काही स्किल टेस्ट होईल ती सर्व माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. ओके, भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.